नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर बरेच दिवस झाले व्हिडिओ केलेला नव्हता, म्हटलं चला आज थोडासा वेळ आहे आपल्याला, सुट्टी आहे, तर त्यानिमित्ताने ना स्कूलमधून आल्यानंतर माझं जे काही रुटीन असतं ते तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे आणि कशा पद्धतीने मी रुटीन फॉलो करते की जेणेकरून कामं पण पटपट होतात, स्वतःला वेळ पण मिळतो आणि सगळी कामं वेळेवर व्यवस्थित होतात. त्याच्यामुळे ना सकाळी लवकर उठून आणि बाकीची कामंसुद्धा व्हायला खूप मदत होते. प्री प्लॅनिंग कशा पद्धतीने करत असते सर्व आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओला आहे ना नक्की एक लाईक करा बरं का, आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करू.
खरं तर पहाटे पाच वाजेपासून ना कामांची सुरुवात चालू होऊन जाते, त्याच्यामुळे ना सगळी कामं सकाळी लवकर आटोपून आणि त्यानंतर घराबाहेर पडायचं. त्याच्यामुळे आदल्या रात्री ना बरीचशी आपल्याला आवरासावर करायची असते. थोडक्यात असं म्हणायचं तर मला प्री प्लॅनिंग करावं लागतं, तरच सकाळची कामं पटकन आवरली जातात, नाहीतर मग सकाळी खूप धावपळ होते. दोन तीन वेळा आहे ना मलाही असं वाटलं की आपण जी सकाळी कामांचं मॅनेजमेंट करतो किंवा जी काही आपली धावपळ असेल, कशा पद्धतीने आपण कामं आटोपतो, तर ते सर्व तुमच्याबरोबर शेअर करावं. पण झालं असं, माझ्याकडे ना प्रॉपर ट्रायपॉड स्टँड नाही आहे, मोबाईल स्टँड नाही आहे, त्याच्यामुळे मग मला आहे ना व्हिडिओ शूट करता येत नाही. मी जो व्हिडिओ शूट करते ना तो माझ्याजवळ एक छोटंसं आहे ना कांदा ट्रॉली आहे, त्याच्यावर मी डबा ठेवून आणि मग एक मोबाईल स्टँड आहे त्याच्यावर ठेवते आणि मग व्हिडिओ शूट करत असते. पण त्याला आहे ना अँगल व्यवस्थित सेट करावा लागतो, व्यवस्थित सगळं प्लॅनिंग करावं लागतं, तेव्हाच ते व्हिडिओ शूटिंग प्रॉपर होतं. नाहीतर मग व्हिडिओ शूटिंग करण्यातच खूप सारा वेळ जातो आणि सकाळची वेळ ही धावपळीची असते. पण तरीही मी आता ट्रायपॉड स्टँड आहे ना मागवणार आहे ऑनलाईन, जेव्हा मागवेल त्यावेळेस मग मी तुम्हाला मी सकाळी कशा पद्धतीने कामं मॅनेज करते
तर ते सर्व दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन.
जेव्हा दुपारी स्कूल सुटते ना सहा साडेसहा वाजेपर्यंत अगदी कडक ऊन असतं आणि त्याच्यामुळे एवढ्या उन्हामध्ये घरी आल्यानंतर असं होतं ना एकदम असे चटके बसल्यागत होतात आणि एकदम अशी जीवाची लाईलाई होते. त्यामुळे थोडासा जरा वेळ बसलं की मग जो काही उष्णता वगैरे आहे ती निघून जाते फॅनखाली बसल्यावर आणि त्यानंतर मग फ्रेश वगैरे व्हायचं. फ्रेश झाल्यानंतर मग थोडंफार काही माझं मोबाईलचं काही काम असेल तर ते करायचं आणि लागलीच लगेच मी ना थोडीशी एक्सरसाइज करते, कारण सकाळी मला एक्सरसाइज करायला वेळ मिळत नाही. जरी पहाटे सकाळी मी उठत असले तरी बाकीच्या कामांच्या गडबडीमुळे एक्सरसाइजला जास्त वेळ जाईल की काय असं मला वाटतं, त्याच्यामुळे मग मी सकाळी एक्सरसाइज करत नाही. पण संध्याकाळी जेव्हा मी कामावरून येते तर त्यावेळेस न चुकता एक्सरसाइज मी करतच असते, ज्यामुळे ना मला थोडंसं असं हलकं फील झाल्यासारखं होतं आणि फ्रेश असल्याचा सुद्धा अनुभव मिळत असतो. तर माझी एक्सरसाइज वगैरे झालेली आहे, फ्रेश पण झालेली आहे. म्हटलं चला लवकर स्वयंपाकाला लागू आणि रोजचं माझं स्वयंपाकाला लागण्याचा हाच टायमिंग आहे.
सव्वा पाच साडेपाचच्या दरम्यान ना मी स्वयंपाकाला लागून जाते. म्हणजे मग लवकर स्वयंपाक झाला की किचन पण सगळा आटोपला जातो आणि मग जेवणं झाली की फक्त जे काही दोन चार भांडे असतात ना तर तेवढेच फक्त आपल्या आवरायचे बाकी राहतात. तर आज स्वयंपाकामध्ये बनवणार होते भात बनवणार होते, वरण आणि आपली जी शेवची भाजी असते ना तर ती बनवायची होती. म्हणजे मग लवकर आपलं आटोपलं गेलं की मग बाकीची जी काही कामं आहेत किंवा आपल्याला सकाळचं जे काही प्री प्लॅनिंग वगैरे करायचं असेल ना तर मग ते करायला आपल्याला वेळ मिळत असतो. तर भात वगैरे टाकून दिला आणि काय होतं दोन चार तासाचा आहे ना मध्ये चांगला व्यवस्थित आहे ना ब्रेक होतो, त्याच्यामुळे मग एक्सरसाइज झालं की अजून मला फ्रेश आणि उत्साही वाटायला पण मदत होते आणि भूक पण लागते जाम कडकडून. त्याच्यामुळे मग मी काय केलं, एका बाजूला कांदा चिरून ठेवला आणि मी ना रामबंधूची भेळ आणलेली होती, खूप सुंदर लागते बरं का ही. तर ती भेळ आणलेली होती, थोडीशी भेळ घेतली, त्याच्यावर कांदा वगैरे टाकला आणि माझ्याकडे ऑलरेडी मुरमुरे होते. मग काय होतं की आपल्याला तात्पुरत्या स्वरूपाला पोटाला जी भूक लागलेली असते ना तर ती कमी व्हायला मदत होते आणि आपल्यालाही थोडंसं फ्रेश वाटतं. काहीतरी नाही का चटरपटर सहा वाजता मी थोडंसं खाते, कारण सकाळपासून ना सकाळी नाश्ता मी करत नाही, डायरेक्टली ना जेवण करते आणि मग संध्याकाळी थोडंसं स्नॅक्स घेतलं की रात्री जेवण केलं की मग बरोबर माझं तो रोजचा अशी सवय झालेली आहे मला. मग मस्तपैकी एका बाजूला मी भात लावून दिलेला आहे. म्हटलं पीठ पण आपण भिजवून घेऊ, म्हणजे पीठ मुरेपर्यंत जे काही मुरमुरे वगैरे आहे ते आपल्याला बसून खाता येईल. थोडंसं आहे ना मग फ्रेश पण वाटतं, थोडंसं शांत पण वाटतं आणि दिवसभराचा जो थकवा आहे ना तो पण निघाल्यासारखा होतो. स्वतःला थोडासा पाच दहा मिनटं आपण वेळ दिला ना तर जरा शांत वाटतं. म्हणजे कामाला पण वेगळा उत्साह येतो. जरी सकाळपासून कामांची धावपळ असली ना तरी पण मग इतकं मला आहे ना असं म्हणतो ना आपण कामांची एकदमच अंगावर पडल्यासारखं होतं आपल्याला की आता कधी आटोपून कधी सगळं होईल आणि कधी मी झोपेल आणि कधी सकाळी उठेल. कारण ना किती नाही म्हटलं ना तर सकाळी जर आपल्याला लवकर उठ उठायचं असेल तर आदल्या रात्री ना आपल्या मागे म्हणजे एकदम अशी घाईचा डोंगरच मागे लागलेला असतो असं म्हणायला हरकत नाही. आणि मग ती ना नुसती चालढकल चालढकल चालू असते आणि डोक्यामध्ये पण खूप सारे असे विचार चालू असतात. पहिले एक दोन दिवस ना माझ्याकडनं सुद्धा मॅनेज होत नव्हतं ते, पण मग मी नंतर बसून व्यवस्थित विचार केला की नेमकं आपल्याला कशा पद्धतीने टाईमटेबल आखलं तर मग आपली जास्त धावपळ होणार नाही आणि डोक्यामध्ये जो काही विचारांचा गुंता आहे ॲटलिस्ट तो तो आहे ना थांबायला मदत होईल. त्याच्यामुळे मग मी काय केलं, पहिल्यांदा माझं व्यवस्थित टाईमटेबल आहे ना प्लॅन केलं. कुठलीही गोष्ट घ्या, आपण जर प्लॅनिंगनी जर केली तरच ती साध्य व्हायला मदत होते, नाहीतर मग एक ना धड भाराभर चिंध्या असंच होऊन जातं. म्हणून मग मला ज्या पद्धतीने कामं करायची आहे ना त्याची व्यवस्थित सांगड घालण्याचा प्रयत्न केला. आणि कधी कधी ना तुम्हाला सांगू, आपल्या मनामध्ये ना ज्या गोष्टींची आपण गुंता करून घेतो ना तर त्या गोष्टीचा व्याप किंवा त्या गोष्टींचा जो विचार असतो ना तो आपल्या मनाला सारखा सतावत असतो. त्यामुळे आपल्याला जे करायचं आहे ते मनामध्ये ना व्यवस्थित त्याचा ठाम निर्णय करून घ्यायचा आणि हे आपल्यालाच करायचं आहे हे जेव्हा आपलं मन ॲक्सेप्ट करतं ना तर त्यावेळेस आपोआप आपल्याला आहे ना ती गोष्ट करण्यासाठी दिशा मिळायला खूप सारी मदत होत असते. त्यामुळे सगळ्यात पहिले मी माझ्या मनाला सांगड घातली की हे मला करायचं आहे, अशा पद्धतीने करायचंच आहे. त्यामुळे आपणच आपल्या डोक्यावर आहे ना विचारांचा व्याप न करता हळूहळू सविस्तरपणाने ना व्यवस्थित कामं करण्याचा प्रयत्न करू. आणि मग तेव्हापासून ना थोडंसं माझं मन पण हलकं व्हायला मदत झाली. आणि सकाळी उठायचं पण जे म्हणतो ना आपण, रात्रीच आपल्या मनावर प्रेशर होतं, तर ते पण कमी व्हायला खूप सारी मदत झाली, हे तितकंच खरं. तर मग माझं एका बाजूला छान नाश्ता वगैरे झाला आणि लागलीच मी स्वयंपाकाला पण लागलेली होती. स्वयंपाक वगैरे सगळा झाला माझा आणि मग म्हटलं चला थोडंसं आहे ना मला खूप असं गरम झाल्यासारखं झालं किचनमध्ये. तर मग मी आल्या आल्या आहे ना कपडे मशीनला लावून दिलेले होते, कारण सकाळी काही मला जमत नाही, त्याच्यामुळे मग आल्यानंतर मशीनला कपडे लावून दिले की मग ते छान होतात. आणि चांगलं सहा साडेसहा वाजेपर्यंत ऊन असतं आणि दुसऱ्या दिवशी पण बराचसा वेळ मिळतो कपडे सुकायला. त्याच्यामुळे मग म्हटलं पहिल्यांदा आपण ह्या कपड्यांच्या घड्या वगैरे मारून घेऊ आणि जे काही कपडे झालेले होते मशीनचे तर ते सुकत घालून देऊ, म्हणजे मग दुसऱ्या दिवस त्यांना मिळतो आणि छान सुकले पण जातात. आता सकाळी मी कपडे सुकत घालत नाही, तर मग संध्याकाळी कपडे सुकत घालते, मग दुसरा दिवस पूर्ण वेळ आहे ना कपड्यांना सुकायला पण मिळून जातो. आणि मग त्यानंतर मस्तपैकी थोडासा हवेखाली बसले तर छान वाटलं जरा. आणि मग पुन्हा मी किचनमध्ये गेली आणि आपलं जे काही किचनचं भांडे वगैरे घासायचे बाकी होते ना, तर मग त्याला प्रोसिडिंग केलं. मग असा जर थोडासा आपण ब्रेक घेतला ना एखाद्या कामामधून, तर मग ते काम करायला आपल्याला पुन्हा उत्साह मिळतो. कारण एकच काम करत आपण जर किचनमध्ये बसलो तर एकदा सध्या उन्हाळा खूप कडाक्याचा आहे, इतकं गरम होतं, घामाच्या अशा धाराच्या धारा लागतात आणि मग त्याच्यामुळे ना त्या क किचनमध्ये ना अगदी असह्य व्हायला लागतं. तर असा थोडासा आपण जर ब्रेक जर घेतला ना, एखादं दुसरं काम केलं तर मग त्या ब्रेकमुळे ना आपल्याला पुन्हा पहिलं जे काम करण्याचा जो उत्साह आहे ना तो पुन्हा परत मिळायला आहे ना खूप सारी मदत होते. आणि आपण जे काही फोडणी वगैरे देतो ना, फोडणी वगैरे झालं ना की लगेचच एक्झॉस्ट फॅन वगैरे चालू केला किंवा किचनमध्ये फॅन असेल तर तो चालू जर केला ना तर गरम वाफ आहे ना ती बाहेर जायला मदत होते. खिडकी असेल तर थोडीशी खिडकी आपण ओपन करून दिली तर बाहेरची गारवा जो आहे ना तो घरामध्ये येतो आणि घरातली गरम वाफ जी आहे ना ती बाहेर जायला मदत होते. त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला आहे ना आल्हाददायक वाटायला सुद्धा खूप मदत होते. आल्यानंतर सगळ्यात पहिले मग मी तेच करत असते की घरामध्ये इतकं ऊन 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 होऊन जातं ना की ऊन पहिल्यांदा उतरलं की सगळ्यात पहिले बाल्कनीमध्ये थोडंसं पाणी मारून देते. म्हणजे मग आहे ना बाल्कनीमधून छान अशी गार मंद हवेची झुळूक आहे ना ती घरामध्ये येते आणि मग घरामध्ये जास्त असं गरम गरम होत नाही. त्याच्यामुळे मग थोडंसं बाल्कनीमध्ये न चुकता पाणी मारते, झाडांना पाणी वगैरे घालून देते. म्हणजे मग झाडांमध्ये सुद्धा थोडासा वेळ आपण घालवला ना तर आपलं मन जे आहे ना ते असं आनंदी व्हायला खूप सारी मदत होत असते. तर असं थोडंसं रुटीन फॉलो करत असते. छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण त्या मनाला खूप असं आल्हाददायक करतात की ज्याच्यामुळे ना मनावर ना कामाचं प्रेशर येत नाही किंवा आपण थोडक्यात म्हणतो ना आपल्याला थकल्यागत वाटत असतं तर थकवासुद्धा दूर व्हायला खूप सारी मदत होत असते. किती नाही म्हटलं ना तर थोडंसं आपण म्हणजे इतक्या छोट्या छोट्या गोष्टी असतात पण त्या गोष्टी ना
मनाला आनंदी ठेवायला खूप सारी मदत होते.
तर कपडे सुकत झाल्यानंतर ना मग मी किचनमध्ये आलेली आहे. किचन वगैरे सगळा क्लीन करून घेतला आणि एक दोन दिवस झाले मला ना ट्रॉल्या पण पुसायला वेळ मिळत नव्हता. मग म्हटलं चला ट्रॉल्या वगैरे व्यवस्थित पुसून घेऊ. त्यानिमित्ताने मग व्यवस्थित किचनची ना क्लिनिंग वगैरे होऊन गेली आणि त्यानंतर मग मी लगेचच भांडे घासायला सुरुवात केलेली आहे. आता भांडे वगैरे झाले की त्यानंतर मग आमचं जेवण वगैरे होईल. जेवण आटोपले की फक्त मग आमचे जे काही जेवणाचे थोडेफार भांडे असतात, कारण मी स्वयंपाक झाल्यानंतर लगेचच मोठे जे भांडे असतात ना, जसं की कुकर झालं, कढई झालं, याच्यामध्ये जे काही भाजी असेल, भात असेल, वरण असेल, तर ते सगळं आहे ना स्टीलच्या छोट्या छोट्या भांड्यांमध्ये काढून घेते. म्हणजे मग स्वयंपाक झाल्यानंतरचे सगळे हे मोठे भांडे घासून जातात आणि मग जेवणानंतर थोडेसेच भांडे राहतात की जे घासण्याचा आपल्याला कंटाळा येत नाही आणि आवरायचाही कंटाळा येत नाही. आणि लागलीच लगेच मी थोडासा झाडू पण मारून घेते. तसं पाहायला गेलं ना घर जास्त काही खराब नसतं, पण तेवढ्यापुरतं तेवढं जर काही स्वयंपाक करताना काही सांडलं असेल तर मग तेवढाच झाडू मारून होतो. आणि मग झोपण्याच्या वेळी मग मी काही झाडू वगैरे मारत नाही. एकाच वेळी झालं की झालं, मग पुन्हा चार चार वेळेस पुन्हा झाडू मारण्याची गरज पडत नाही. आणि त्यानंतर मग सुरू होतं ते असतं माझं दुसऱ्या दिवशीचं जे काही प्री प्लॅनिंग आहे ना स्वयंपाकाचं, तर ते जी भाजी करायची असेल तर जर समजा कडधान्य वगैरे असेल तर मग कडधान्य भिजत टाकायचे किंवा एखादी भाजी आपल्याला निवडून ठेवायची असेल तर ती भाजीसाठी जे काही लसूण वगैरे लागत असेल, कांदा असेल तर ते एखाद्या छोट्याशा प्लेटमध्ये काढून घ्यायचं किंवा भाजी निवडायची असेल तर त्या पद्धतीने पण मग मी भाजी निवडून शेंगदाण्याचं कूट वगैरे जर घरामध्ये नसेल तर मग तो करून ठेवायचा. अशा पद्धतीने प्री प्लॅनिंग करून ठेवत असते की जेणेकरून आहे ना सकाळी माझा बराचसा वेळ वाचतो, लवकर स्वयंपाक होतो. त्याच्यामुळे मग बाकीची जे काही माझी तयारी वगैरे आहे ना तर मग त्याला करायला मला बराचसा वेळ मिळत असतो. अशा पद्धतीने थोडंसं मॅनेजमेंट करून मी कामं करण्याचा प्रयत्न करत असते. मीन व्हाईल स्वयंपाक करत असताना किंवा भांडे घासत असताना जसं ॲज युजल नेहमीप्रमाणे ना किट्टूला घेऊन बसत असते एका बाजूला. जरी सुट्ट्या आहे ना तर थोडंसं तिचं टेबल्स वगैरे जे आहे ना ते लर्निंग घेत असते किंवा मग स्पर्शूला पण सांगते मी तिला काहीतरी ड्रॉइंग वगैरे शिकव, म्हणजे मग स्पर्शूचं पण आहे ना नादवणं होऊन जातं, किट्टूचा अभ्यास पण होऊन जातो आणि मग माझा तिला जे काही अभ्यास घ्यायचा आहे तर त्याचं पण रुटीन ना चुकत नाही. त्याच्यामुळे मग पाडे वगैरे जे आहे ना ते ॲज it is कायमस्वरूपी तिचे लर्न पण राहतील. आणि थोडंसं आहे ना सुट्टीमध्ये मुलांना आहे ना झाडांबद्दल वगैरे किंवा असं कुठंतरी अशा चांगल्या स्थळांना आहे ना नक्कीच आपण भेट देण्याचा प्रयत्न केला पाहिजे असं मला वाटतं, की जेणेकरून त्यांना आहे ना निसर्गाची ओळख व्हायला खूप सारी मदत होईल. तर अशा पद्धतीने मी रुटीन माझं फॉलो करत असते. तुम्हाला आवडलं की नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. पुन्हा भेटू एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. टेक.